मित्रांनो नमस्कार, राम राम. पत्रकार तांबोळी येजी, संपादक साप्ताहिक अकलूज मंथन अकलूज बोलतोय. मित्रांनो, काही तास अवघे उरलेले आहेत. अकलूज नगर परिषदे परिषदेच्या झालेल्या निवडणुकीचा मतमोजणीचा कार्यक्रम हे उद्याच डिक्लेअर होणार आहे असं कळतंय. आता प्रश्न असा पडलाय की अवघे काही तासच उरलेत, मग ते काही दिवसांनी, कारण कसं आहे माहिती आहे का, या सरकारांच्या अलीकडच्या नक्की वगैरे अशा काही गोष्टी फिक्स सांग सांगता येत नाहीत पत्रकारांना. जरी ते डिक्लेअर केलेलं असेल तर त्या पद्धतीने घडेलच असं ठामपणे सांगता येत नाही. थोडंसं मागं पुढं होऊ शकतं, तेवढं समजून घ्यायचं. त्यासोबतच निसर्ग ज्या पद्धतीनं सध्या थंडीचे दिवस आहेत, हो का नाही, <laughs> या थंडीच्या दिवसामुळं त्याचा परिणाम सर्वच गोष्टीवर होतोय, तो या दैनंदिन जीवनावर सुद्धा होणारच आहे, त्याबद्दल वाद नाही. अकलूज राजकारण हे विषय सध्या बराच तापतोय हे लक्षात ठेवा. बरेच जण अगदी तयारीत बसलेले आहेत. गुलाल नक्की कोण उधळणार, कोणातर्फे उधळणार, काय होणार. आता मोठमोठ्या गप्पा मारलेल्या असल्या, भाषणं केलेली असली तर राजकीय पक्षांच्या कारकिर्दी, राजकीय पक्षांच्या कार्यक्रमाच्या गोष्टी जर ऐकल्या तर अजूनही मी ठामपणे थोडं सांगू शकतोय, mohite Patil पॅनल निश्चितच निवडून येणार. आता तुम्ही कशाच्या जीवावर सांगताय, मग आम्ही बाकीच्यांनी काय हे केलं का ते केलं का, असं केलं का तसं केलं का? मी काय म्हटलं, राजकीय दृष्ट्या ज्या काही गोष्टी आमच्या नजरेस पडल्या, जाणवल्या, त्याबद्दलच आम्ही बोलतोय ना. कुणाची काय असं. आणि एक एक लक्षात ठेवा, मोहिते पाटलांच्या राजकारणाबद्दल सांगण्याची काय आवश्यकता नाही, सबंध महाराष्ट्र जाणतोय. किंबहुना महाराष्ट्रातले जेवढे म्हणून सध्याचे राजकारणी आहेत, राजकीय नेते आहेत, त्यांनी बरंचसं अकलूज भागातूनच शिकून गेलेले आहेत, हेही लक्षात ठेवा. हा अहो, अभ्यास केल्यावर तुमच्या लक्षात येईल की राजकीय दृष्ट्या ज्या ज्या गोष्टी नवीन घडत होत्या, घडतायत, मग ते सांस्कृतिक असू देत, सामाजिक असू देत, राजकीय असू देत, शैक्षणिक असू देत, बऱ्याच गोष्टींचा कार्यक्रम इथं झालेला आहे, कामं झालेली आहेत. म्हणून तर अकलूज भागात प्रचंड लोकसंख्या वाढू लागलेली आहे, वाढलेली आहे. आता होतंय काय, त्याच्यात बरेचसे जण बाहेरून येऊन इथं स्थायिक होऊन आपापला व्यवसाय करतायत. आता सांगा, ते गुन्ह्या गोविंदानेच करताय का कसं काय करतायत? हं? काय तुम्हाला कोणी काय अडवलेलं आहे का करू नका म्हणून? अरे तुम्ही करा ना, पण कसं असतं माहिती का, राजकीय ढवळाढवळ जर करायला जाल तर कुठल्याही राजकारणातले लोक मग साहजिक साहजिक आहे, राजकीय भागात तुम्ही लक्ष घातलं तर राजकीय राजकीय लोक तुमच्याकडे निश्चितच लक्ष देतील ना. मग ते त्यांचं काय चुकतंय का? हं? का तुमचं काय चुकतंय हे बघायला पाहिजे. पण हम करे सुच कायदा सिर्फ हमाराच फायदा असं म्हणूनही चालत नाही. मग ते कोणाचं का असेना, हा देश कसं आहे माहिती का, धर्मनिरपेक्ष असल्याचे आपले संविधान म्हणते, बरोबर आहे का? म्हणजेच सर्व पक्षाचे, सर्व जातीचे, सर्व धर्माचे, म्हणजे एक अठरा वर्षाच्या पुढं वय झालेलं असेल तर त्याला मतदान मिळू शकेल. त्याशिवाय शिक्षण तुमचं किती आणि कसं आहे ते त्याचा काय अजूनपर्यंत तर काय म्हणजे जबरदस्ती नाही की बाबा एवढंच शिकलं पाहिजे म्हणून. पण तुमचं नॉलेज किती आणि कसं आहे ते तुमच्या याच्यावर सोडून तुम्ही सुद्धा एक सामाजिक कार्य करत असाल, सामाजिक कार्य केलेलं असेल आणि राजकीय पक्षांबरोबर तुमचं जर काही संधान असेल तर तुम्हाला ही उमेदवारी मिळू शकते आणि तुम्ही सुद्धा ते उभं राहू शकता. फक्त असंसदीय शब्द वापरायचे नाहीत, कोणत्याही धर्माला जातीला नावं ठेवायचे नाहीत. लोकांना सुद्धा वैयक्तिकरित्या कोणाचं काय चारित्र्य हनन होईल अशा पद्धतीने वागायचं नाही. इतकं सोपं असतंय ना. पण आम्ही ते त्याला बोलतो ना, आम्ही बघणार आणि काय हे करणार आणि ते करणार. अहो लय मजेशीर. मी मागच्या काही याच्यामध्ये राजकीय बातमीपत्र येतात ना स्थानिक लेवलचे, त्यात कुठंतरी एक महान नमुने म्हणत होते की तुम्ही काय करा, हे करा, ते करा, हा नाही इकडे तुमचं हे केलं तर बघा मदत करणारच. अरे वा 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 वा, म्हणजे काय, कशाची मदत करणार? त्यांच्यावर केसेस करण्यासाठी. अरे ठीक आहे ना, केसेस केलं म्हणून काय फार मोठं तीर मार माराय का? म्हणजे मोठं काय कमी झालंय असं वाटतं का? तुम्ही जावा, तुमची सुद्धा तुम काय तक्रार असेल तर तिथं घ्यायला बसलेली आहेत पोलीस खातं. पोलीस खातं लक्षात ठेवा, कोणतंही खातंच <laughs> कोणतंही खातं तुम तुमच्याकडे लक्ष द्यायला तयार आहे. पण ते कसं असतं माहिती का, आता प्रत्येक वेळी तुम्ही सांगाल तेच लोक तिथं असतील असं सांगता येत नाही ना. काही वेगळ्या विचारसरणीचे, काही योग्य कामं करणारी लोक पण असतात ना. काही म्हणतोय बरं का मी, तुम्ही म्हणताल काय राव, अहो बऱ्याच वेळा असं घडलंय किंवा घडतंय, नको त्या पद्धतीने चाललेलं आहे खेळ तो. म्हणजे काय होतं माहिती का, मग एखादी केस घ्यायला पण विलंब लागतो, एखादा निकाल मिळायला सुद्धा विलंब लागतो. मग आता मला सांगा, त्याचा अकलूजच्या राजकारणाचा काय संबंध, आज अकलूजच्या राजकारण्यांचा काय संबंध असं विचारलं पाहिजे. अकलूजच्या राजकारणाचा काय संबंध? अकलूजचं राजकारण काय काय फार वेगळं वेगळं आहे का काय? मित्रांनो, हे या या अकलूजच्या राजकारणाचं एक वैशिष्ट्य आहे, ऐकावंच लागतंय, ऐकावंच लागेल. आता ते काय, कुठं, कसं, पण तुम्ही जर <laughs> दंगा करणार असाल तर इथलं खातं कुठलंच <laughs> शांत बसणार नाही. ते खातं निश्चितच तुम्हाला जागा दाखवून देणार. भले मग काही का असे ना, इकडचं जरा थोडंसं वेगळंच आहे का हो? का तुमच्या त्या निरेचं पाणी काय लय वेगळं आहे का काय? कोणी सांगितलं तुम्हाला? निरेचं म्हणजे नि निरा नदीचं, <laughs> आणखी काही वेगळं गृहीत धरू नका. निरा नदीचं पाण्याचा संबंध इथं येतोय कुठे साहेब? निरा नदी वाहतेच आहे, गावातून निरा नदी वाहते, त्याचं पाणी येतंय जातंय, सर्वजण त्याचं हे घेत आहेत, पण त्याचं पिण्याच्या पाण्यासाठी वापर होत नाही ना. मग असं म्हणा की जे मी तुम्हाला सांगितलेलं होतं की विजोरीजवळ असलेल्या तलावात पाणी कुठून येतं सांगा बरं बघू. मग धरणाचं पाणी येतं वरच्या, जे सातारा जिल्ह्यात असतील किंवा आणखी काय पुढं असतील, मग मग पाणी कुठलं आहे? अर्थात तिकडचं पाणी म्हणलं तर उलट जबरदस्त आहे ना पाणी. हं. मग त्या पाण्याचा काय तिथे काय माणसं बनवून ठेवतं का ते पाणी? माणसाचं जगणं सुसह्य होण्यासाठी त्याला आवश्यक असलेल्या शेतीसाठी, व्यवसायासाठी, कारखान्यासाठी आणि इतर सर्व गोष्टीसाठी लागणारं पाणी हे अतिशय महत्त्वाचं असते. म्हणून तर लोक बोलता बोलता म्हणतात, ए या पाण्याचं वैशिष्ट्यच वेगळं. पाण्याचं वैशिष्ट्य नाही मित्रांनो, एक लक्षात ठेवा, अजूनही सांगतोय, mohite Patil पॅनल येईल आणि नगराध्यक्षसुद्धा मोहिते पाटलांचाच होणार का? जे अगदी गावातले म्हातारे कुतारे सुद्धा बोलतात ना, त्याच्यावरून शंभर टक्के अगदी डोळे झाकपणे तुम्ही म्हणू शकता की हे अकलूजचं नगर परिषद राजकारणात नगराध्यक्ष हा mohite Patil गटाचाच होणार. जर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही तर अजूनही अभ्यास करा आणि तुम्हाला काय वाटतं ते तुमच्या जवळ ठेवा. पण जी काही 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 लोक स्वप्न रंगवत आहेत की अरे एकवीस तारखेनंतर हे असं होईल तसं होईल, राजकारण प्रचंड बदलणार आहे वगैरे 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 वगैरे. अकलूजचं अकलूजची जी चाल आहे, राजकीय चाल धीम्या गतीने हळूहळू हळूहळू व्यवस्थित चाललेली आहे. प्रगती म्हणचाल प्रचंड प्रगती आहे माळशिरस तालुक्याची. हो, इतर तालुक्यांच्या मानाने. मग मग मला सांगा, अभिमान ठेवला पाहिजे का नाही? आता कोणाकोणाला राग येतो, त्याच्या ला रागाशी आपल्याला काय आहे? म्हणजे त्याला राग येतो म्हणून काय मला राग येऊन चालेल का? <laughs> राग असं म्हणतात की ज्याला राग आहे, राग म्हणजे राग राग कर आणि भीक माग. कुठेही राग करून चालत नाही मित्रांनो. म्हणून मी राग करून मला भीक मागायची पाळी आणून घेणार नाही माझ्यावर स्वतःवर तरी. मी शांतपणे बघणार, पटलं ठीक, नाही पटलं तुम तुम्हारे हिसाब से रहो, हम हमारे हिसाब से रहेंगे. पण समावे सर्वसमावेशक कुठलीही गोष्ट करणे एवढं सोपं नसतंय मित्रांनो. मी तुम्हाला काय म्हटलं, व्यक्ती तितक्या प्रकृती अशी एक म्हण आहे. पण सध्या काय आहे राजकारणात, व्यक्ती तितक्या प्रवृत्ती प्रवृत्ती आहेत, लक्षात ठेवा. म्हणून हाम करे सूच कायदा आणि जे शिकलेल्या लोकांना कसा त्याला, कारण ते बिचार काही गैरमार्गाचं आपण करण्याची शक्यता कमी असते ना. मग तो काय म्हणतो, जाऊ दे काय त्या आडघाटाच्या नादी लागायचंय, आपण आपल्या पद्धतीने चालावं. त्याचा अर्थ असा नसतो की तो म्हणजे त्याला काय करता येत नाही.
तर ह्या गोष्टी अशा आहेत मित्रांनो. आता पहा, उद्या कळणारच आहे आपल्याला. आणि त्याच्यात जर ते माझं चुकलं असेल तर तुम्ही काय बोलू शकता, बरोबर आहे का? तुम्हाला ज्या पद्धतीने वाटतंय त्या पद्धतीने घडू शकतं. पण लहानपणापासून पाहिलेलं राजकारण, सध्या चालू असलेलं राजकारण याचा जर विचार केला तर साधारणपणे ज्या पद्धतीने गोष्टी घडलेल्या आहेत, केवळ म्हणजे हे वाटप झालं आणि ते वाटप झालं, सगळीकडे वाटप चालू असतं. त्या वाटपामुळं काय फरक पडेल असं वाटत नाही. वाटप हे होत असतं होत असतं. आणि जर तशी जर सवय लावली तर ते जर काय म्हणतात की एखाद्याला बिर्याणी खायला घातलेली असेल आणि पुढच्या वेळेस जर त्या तो जर आला परत तर त्याला तुम्ही साधं चहा देणार नाही, साधं पाणी प्यायला देणार नाही, तर मग ते ते काय करल, बिर्याणी देणार <laughs> देणाऱ्याबद्दल विचार करत नाही. हे ह्याच्यात आता काय राहील नाही, साधं का भात सुद्धा नाही राहिला साधा, आम्हाला आमचं काय आहे का, कसा करतो रे पाहुणचार हा. अरे बापरे, म्हणजे त्या पाहुण्याची सुद्धा अपेक्षा वाढते का नाही? मग मग राजकारणात तर फारच वाढते वा, आलं का लक्षात? राजकारणात सुद्धा फारच वाढते. मग ते जे अँटी इन्कम्बन्सी म्हणतात, मग अँटी इन्कम्बन्सी सुद्धा येऊ शकते, नाही असं नाही. बघा बाबा तुम्हाला काय वाटतं ते. ओके.